नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आता वाजलेत सकाळचे सव्वा दोन वाजलेत आणि मी निघालोय रेशनवरती. कारण का तुम्ही म्हणाल इतक्या लवकर रेशनवरती का जातो? तर आम आम्हाला रेशन आणायला म्हणजे तीन चार किलोमीटर लांब जावं लागतं तिकडे. तर घाटी आहे अशी, तिकडून चालत जावं लागतं आणि त्यासाठी लवकर नंबर लावायला जायला लागतो. जर उशीर केला नंबर लावायला जायला तर काय होतं माहिती आहे, उन्हातून दोन तीन वाजतात चालत यायलासाठी. तर मी आता निघालो आहे आणि आता तुम्ही पाहू शकता वाजलेत सव्वा दोन आणि मी आहे, माझा मित्र आहे. तर आम्ही निघालो आता रेशनवर जाण्यासाठी. तर कशा पद्धतीने आम्ही रेशन घेऊन येतो हे बघूया. जर लवकर जर नंबर लागला, लवकर जर आपण आलो तर बसने मग जाकादेवीतून असं आपण या मार्गी रेशन घेऊन येणार आहोत. जर उशीर झाला तर आईला कॉल करून सांगावं लागेल की तू पण ये, कारण रेशन खूप असतं त्यामुळे आणायला लागतं, डोक्यात आणायला लागतं. तीन चार किलोमीटर उन्हातून चालत यावं लागतं. तर आजचा ब्लॉग तुम्ही संपूर्ण बघा कसा आहे तो. तर चला तर मग जाऊया आता रेशनवरती. तर मित्रांनो, आता सकाळ झालेली आहे, सुंदर अशी पहाट दिसायला लागलेलं आहे आणि तिकडे चंद्र. तर मित्रांनो, अशा प्रकारे लवकर येऊन रेशनवरती रांग लावावी लागते, म्हणजे रांगेमध्ये आपली पिशवी ठेवावी लागते, त्यानंतरच मग आपला नंबर लागतो. जर उशिरा आलो तर खूप लेट होतं घरी जायला, म्हणून लवकर यावं लागतं. आम्ही लवकर आलो होतो म्हणून माझा पहिला नंबर होता. माझं तर रेशन घेऊन झालं आहे आणि आता सगळे बाकीचे रेशन घेत आहेत. तर आता हळूहळू गर्दीसुद्धा खूप वाढायला लागली मित्रांनो. जे लोक गाडीन जाणार आहेत त्यांनी स्टॉपवरती सर्व त्यांची रेशनची बोचकी आणून ठेवलेली आहेत मित्रांनो. आणि गाडी आली की गाडीन जाणार होतो, परंतु आज दुर्दैव म्हणायला लागेल गाडी नाही आहे. तर मित्रांनो, आता मी रेशन घेऊन निघालोय. तर चालत चालत चाललोय, ऊनसुद्धा खूप आहे, पाहू शकता. असं आमच्याकडे रेशन आणावं लागतं, म्हणजे आमचे रेशन दुकान खूप लांब आहे मित्रांनो. त्यामुळे सकाळी लवकर उठून नंबर लावावा लागतो आणि असं उन्हातून चालत जावं लागतं. खूप दमसुद्धा लागतो. तर आता काय नाईलाज आहे, चालत जावं लागतं. असं नेहमी आम्ही महिन्यातून एकदा रेशन न्यायला इकडे येत असतो. आणि आता मी चाललोय घरी. तर मित्रांनो, आता मी रेशन वगैरे घेऊन घरी आलोय. तर दुपार खूप झाले, आता ऊन पडले आणि सध्या कसे गरमीसुद्धा खूप वाढले, उन्हातून राहत नाही अक्षरशः. तर आपण आता जरा जेवूया, भूकसुद्धा खूप लागले. घरी कोण नाहीत, सगळे गेलेत कामाला बाहेर. तर आपण आता जेवूया.
हे काय लावलं तोंडाला?
हल्दी.
इकडे अशी का लावलीस ती हळद?
अशीच.
अशीच म्हणजे कोणी सांगितलं? कोणी सांगितलं?
सोनू दीदी.
सोनू दीदीने सांगितलं? तिने सांगितलं तुला की तिचं बघितलंस?
मी बघितलं.
ब म्हणजे ती लावते म्हणून तू पण लावायचं होय? वा, काय बोलणार आता. मित्रांनो, या तुम्ही सुद्धा जेवायला. आज मस्त आहे की आपल्याकडे आज काजू आहेत आणि त्याच्यामध्ये कोलिम बटाटा मिक्स आहे. अशी रेसिपी ते एक नंबरच लागते मित्रांनो, वेगळीच असते चव याची. तर तुमच्याकडे सुद्धा अशी पद्धत करतात काही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आम्ही आता खाणार आहोत मस्त की काजू कोलिम मिक्स. तर या तुम्ही सर्वांनी जेवायला. मित्रांनो, आजचा व्लॉग हा आपण इथेच संपवूया. तर असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.